नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय गुजराती खाखरा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. हा खाखरा आपण घरातीलच सामानामध्ये बनवणार आहोत आणि खूपच झटपट तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले, दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतले. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चमचाभर जिरा पावडर घालून घ्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून घालून घ्यायची आहे. आता हे सर्व कोरडी जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स झाले की यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. आता आपण जसं चपातीसाठी पीठ मळून घेतोय तसं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं असतं. आपल्याला याचं छान सॉफ्ट पीठ मळून घ्यायचंय. अशा प्रकारे पीठ मळून झालं की आपल्याला याचा छान गोळा बनवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. दहा पंधरा मिनिटांमध्ये आपलं पीठ छान भिजतं. त्यानंतर आपल्याला परत एकदा हे छान हातानं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून घेतलं की आपल्याला एक पेढ्या एवढा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. एक छोटा गोळा बनवून घेतला की आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून हे लाटून घ्यायचं असतं. आता आपण चपाती लाटतो त्यापेक्षाही पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. चपाती एवढी छान पोळी लाटून घ्यायची आपल्याला याची आणि ही नंतर एखाद्या झाकणानं किंवा कटर असेल तर कशानेही आपल्याला गोल कट करून घ्यायची आहे. आपल्याला जेवढी शक्य तेवढी आपल्याला ही पातळ पोळी लाटून घ्यायची आहे.
एका मीडियम आकाराच्या झाकणानं आपल्याला हे कट करून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व खाकरा बनवून घ्यायचा आहे. आपण एक एक खाकरा बनवून भाजूनही घेऊ शकतो. मी इथे आधी तवा फुल गॅसवर तापायला ठेवला होता. तवा छान कडक तापला की आपल्याला लो गॅसवर करून घ्यायचा आहे आणि मग यावर खाकरा भाजायला टाकायचा आहे. आपल्याला कमी गॅसवरच खाकरा एखाद्या कापडानं वगैरे सारखा प्रेस करून भाजून घ्यायचा असतो. जोपर्यंत आपल्याला खाकऱ्यात कडक वाटत नाही तोपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कापडानं दाबून दाबून आपल्याला हा खाकरा भाजून घ्यायचा आहे. खाकऱ्याचा जो आपल्याला कलर असतो तो कलर येईपर्यंत आपण हा छान भाजून घेणार आहोत. आपल्याकडे जर लाकडी पावभाजी मॅशर असेल तर त्यानेही आपण हे प्रेस करून भाजू शकतो. पूर्ण खाकरा भाजत आला की आपल्याला थोडंसं तेल सोडून परत एकदा भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे येलोइश कलर येईपर्यंत आपल्याला हा खाकरा भाजून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण सर्व खाकरा बनवून घेणार आहोत. आपल्याला सर्व खाकरा हे कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. आधी तवा आपल्याला फुल हीट करून नंतर कमी करून घ्यायचा आहे. आता हा आपला खाकरा तयार आहे. आपण इथे बघू शकतो आपला खाकरा एकदम पातळ आणि कुरकुरीत झाला आहे. अशाच प्रकारे आपण पुढच्या खाकरा बनवून घेऊयात. आपल्याकडे अशा प्रकारचा जर एखादा उभा छोटासा डबा असेल तर आपण त्यांनाही प्रेस करून हा खाकरा छान भाजून घेऊ शकतो. दोन्ही बाजूनी खाकरा छान भाजला की आपल्याला तेल सोडून घ्यायचे. आता इथे आपले सर्व खाकरे बनवून तयार आहेत. एक वाटी गव्हाच्या पिठापासून आपल्याला भरपूर सारे खाकरा तयार झालेत आणि घरीच बनवल्यामुळे आपल्याला हे स्वस्तातही मिळाले आहेत. जर आजची खाकरा रेसिपी आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा.